बच्चू कडूंकडून सरकारच्या जी आरची होळी करण्यात आली. अमरावती नागपूर महामार्ग आता ठप्प झाला. शेतकऱ्यांच्या प्रश्नानंतर बच्चू कडू आता शिक्षकांच्या प्रश्नासाठी चांगलेच आक्रमक झाले. गुरुकुंज मोझरी बच्चू कडू यांनी या ठिकाणी मोठं आंदोलन केलं. शिक्षकांच्या उपस्थितीमध्ये कडू यांनी सरकारच्या जी आरची होळी केली. जाचक अटी असणारा जी आर रद्द करा अशी मागणी त्यांनी केली. सरकारनं काढलेला हा जी आर बालकांच्या मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाच्या अधिनियमाला छेद देणारा असल्याचा आरोप कडू यांनी केला. या आंदोलनामुळे अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्ग ठप्प झाला.
सत्तर पंच्याहत्तर विद्यार्थ्याले जर दोन शिक्षक दिले तर शाळा चालन का? शाळा चालल्या नाही तर गावातल्या पोरीचं शिक्षण सगळं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही खाजगी शाळेमध्ये पंधरा विद्यार्थ्यामागे एक शिक्षक दिला जातो. सरकारला तिजोरीतला भार कमी करायचा आहे. माझा सरळ सरळ आरोप आहे का हे सगळे अनुदानित शाळा बंद करून तिजोरीचा भार कमी करून इथे अदानी अंबानीच्या घशात ह्या शिक्षण क्षेत्र घालण्याचा व्यवस्थित प्लॅन आहे आणि तो आम्हाला हाणून पाडायचा आहे.